अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. गांजा सेवन करणाऱ्या 3 परप्रांतीयांना कागल पोलिसांनी केलं गजाआड. गांजा सेवन करणाऱ्या 3 परप्रांतीयांना कागल पोलिसांनी गजाआड केलं आहे. सदरची कारवाई तारीख 6 फेब्रुवारी रोजी 9 वाजता यशवंत किल्ला कागल येथे करण्यात आली. या घटनेची नोंद कागल पोलिसात 7 फेब्रुवारी रोजी करण्यात आली. मोहम्मद सनाउल्ला मोहम्मद सलीम अन्सारी वय 25 वर्ष, इरफान रोना मोहम्मद कलाम अन्सारी वय 24 वर्ष, दोघेही राहणार अन्सारी बिघा, थाना हरिहरगंज, जिल्हा पलामू, झारखंड राज्य. फियाज अहमदजान अन्सारी वय वर्ष 33, राहणार सहदी देवघना, पोस्ट गोसाई, तालुका नवीपूर, जिल्हा औरंगाबाद, राज्य बिहार, तिघेही राहणार सध्या 5 स्टार MIDC Kagal अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गांजासारखे अंमली पदार्थाचं सेवन करणाऱ्या व विक्री करणाऱ्यांची सध्या संख्या वाढली आहे. त्यामुळे कारवाई करण्याचे आदेश कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी सर्व पोलीस ठाण्याला दिले आहेत. त्या अनुषंगाने कागल पोलीस ठाण्याचे निरीक्षक गजेंद्र लोहार यांनी टीम तयार केली. हवालदार विजय पाटील, विश्वनाथ देवडकर, प्रभाकर पुजारी यांचे पथक गस्त घालत असता रात्री 8 वाजण्याच्या सुमारास यशवंत किल्ला येथील स्टेडियमच्या खाली उघड्यावर तिघेजण चिलीमसारख्या वस्तूमधून गांजा ओढताना आढळून आले. अंमली पदार्थ विरोधी कायद्यानुसार या 3 परप्रांतीयांना पोलिसांनी अटक केली. पुढील तपास पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार विजय पाटील करत आहेत. गडहिंग्लज येथील नवोत्कर्ष मंडळ व गडहिंग्लज प्रगती यांच्या संयुक्त विद्यमाने गान सम्राज्ञी भारतरत्न लता मंगेशकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त मेरी आवाज की पहचान या संगीत रजनी कार्यक्रमाला श्रोत्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. गडहिंग्लज नगरपालिका प्रांगणात हा लाईव्ह ऑर्केस्ट्रा संगीताचा कार्यक्रम संपन्न झाला. गडहिंग्लजचे माजी नगराध्यक्ष बसवराज खनगावे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या संगीत रजनी कार्यक्रमाचं उद्घाटन शिवराज विद्यासंकुलाचे सचिव डॉक्टर अनिलकुमार कुराडे यांच्या हस्ते संपन्न झालं. दत्ता देशपांडे यांनी स्वागत प्रास्ताविकात कार्यक्रमाचा उद्देश सांगितला. यावेळी श्रीमती कावेरी चौगुले, प्रतिभा देशपांडे, रेखा पोद्दार व बेनिता डायस यांच्या हस्ते राष्ट्रीय स्तरावर ॲथलेटिकमध्ये चमकलेल्या सुकन्या सुधीर शिवणे, कोल्हापूर जिल्ह्यातील पहिली महिला बस चालक सरोज हांडे, महिला ट्रॅक्टर चालक श्रीदेवी बसगोंडा दळवाई व नेसरीच्या लोकनियुक्त सरपंच गिरिजादेवी शिंदे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात गीता तेरणीकर कोल्हापूर, फारुख शेख कराड, मीना तेरणीकर बेळगाव, जितेंद्र कामत कोल्हापूर, सादिक लमतुरे गडहिंग्लज, सपना कोरवी गडहिंग्लज, हारून पटेल गडहिंग्लज, बाळासाहेब वडर गडहिंग्लज व इक्बाल अत्तार गडहिंग्लज या गायकांनी आपली गायिका सादर करून लता मंगेशकर यांच्या गाण्याला उजाळा दिला.
महेंद्र कुलकर्णी पन्हाळा यांनी सूत्रसंचालन तर सुनील गुरव यांनी संगीतकार म्हणून भूमिका बजावली. यावेळी संदीप नाथबुवा, अपूर्व भद्रापूर, कौसर मुलानी, टी. एम. दुंडगे, अलीखान पठाण, युवराज बर्गे, बाळासो मूर्ती, नारायण सुतार, वैशाली बागी, शारदा आजरी, लक्ष्मी घुगरी, सदानंद पाटणे आदींची उपस्थिती होती. तम्मा बोरगावे, अनिल पाटील, इलियास बारदेसकर, आझाद पटेल, किसन भाट, सुरेश दास आदी कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. किन्ही हुंदळेवाडी हद्दीत ऊस फडाला आग, 12 शेतकऱ्यांचं नुकसान. किन्ही तालुका चंदगड येथील तांबाळ नावाच्या शेतात शुक्रवारी 7 फेब्रुवारी रोजी 12 वाजण्याच्या सुमारास आग लागली. सोसाट्याच्या वाऱ्यामुळे ही आग लगतच ऊस फडाला लागून भडकत गेली. काही क्षणात आगीने रौद्ररूप धारण केलं. हुंदळेवाडी गावच्या ग्रामस्थांनी आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला, पण वाऱ्याने आग चारीबाजूने पसरून 10 एकर क्षेत्र जळून खाक झालं. आगीचे कारण अजून कळू शकलं नाही. कलमेश्वर जक्काप्पा बेळगावकर, गणपती ज्योतिबा बेळगावकर, संतोष रामचंद्र बेळगावकर, मारुती बाळू बामणे, बंडू रामचंद्र जाधव, वसंत कृष्णा जोशीलकर, आप्पाजी सिद्धाप्पा पुजारी, सुलोचना मोदू पुजारी, बाळकृष्ण गणाचारी, पुंडलिक दत्तू बिर्जे, आप्पाजी रामा पुजारी, दुंडाप्पा पुजारी आदी शेतकऱ्यांचे 10 एकर क्षेत्रातील पीक जळालं. जळलेल्या ऊस कारखान्यांनी तात्काळ करावा अशी शेतकऱ्यांनी मागणी केली. तसेच कारखान्यांनी गळतीच्या नेलेल्या ऊसाची कपात करू नये अशी मागणीही शेतकऱ्यांनी केली. प्रेमाच्या संशयावरून गोकुळ शिरगाव येथे चाकू हल्ला, एक गंभीर जखमी. वहिनीशी असलेल्या प्रेमसंबंधाचा संशय मनात धरून एकावर चाकू हल्ला करण्याचा प्रकार गोकुळ शिरगाव येथील आझाद चौकाच्या रोडवर घडला. ही घटना रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास घडली. या चाकू हल्ल्यामध्ये श्रीनाथ बसाप्पा मेलेकरी वय वर्ष 27 राहणार लक्ष्मीनगर गोकुळ शिरगाव असं गंभीर जखमी झालेल्या इसमाचं नाव आहे. संशयित आरोपी म्हणून शुभम झाडे व साहिल वाघमारे राहणार लक्ष्मी कॉलनी आझादनगर गोकुळ शिरगाव अशी संशयित आरोपींची नावे आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीवरून शुभम झाडे यांच्या वहिनीशी श्रीनाथ मेलेकरी यांचे प्रेमसंबंध आहेत असा मनात संशय धरून शुभम झाडे व साहिल वाघमारे यांनी फिर्यादी महिलेच्या मुलास शिवीगाळ केली, लाथाबुक्क्यांनी मारहाण केली व जिवंत मारण्याच्या उद्देशाने चाकूने डोक्यात, चेहऱ्यावर, पोटावर व मानेवर वार करून श्रीनाथ मेलेकर यास गंभीर जखमी केलं. या चाकू हल्ला घटनेची नोंद गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात झाली आहे. गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मगदुम अधिक तपास करत आहेत.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता पाहत रहा DBC live news.